अवकाळी पावसाचा फटका बैल बाजारावर. चोपडा शहर व तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. या पावसामुळे शेतकऱ्यांचे केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आल्यामुळे त्याचा फटका बैल बाजारावर दिसून येत आहे. पेरणीपूर्व मशागत करण्यासाठी शेतकरी बैलजोडी खरेदी करीत असतो किंवा आपल्याकडची बैलजोडी विकून नवीन बैलजोडी घेत असतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रविवारच्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत भरणारा बैल बाजार हा jalgaon जिल्ह्यातील मोठ्या बैल बाजारांपैकी एक बैल बाजार असल्याने या बैल बाजारात विक्रीसाठी व खरेदीसाठी लांबून व्यापारी व शेतकरी येत असतात. परंतु या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडल्याने बैल बाजारात विक्रीला आलेल्या बैलांची संख्या कमी दिसून येत आहे. कुठेतरी मंदीचे सावट बाजारावर अवकाळी पावसामुळे जाणवत असल्याचं शेतकरी सांगत आहेत.
आज बैल बाजार आहे आणि बैल बाजारामध्ये मंदी दिसते, कशामुळे?
का हो, आता शेतकरीकडे पैसा नाही, देव असं गारपीट करतोय. पाणी जून महिन्यामध्ये पेरणी देव आतापासून गर्दी करतो.
मालाला भाव नाही.
काय पाऊस पडेल, काय शेतकरी बैल घेईन?
वारामध्ये बाग पडले.
हां,
म्हणजे जो आपला जिल्ह्यामध्ये जो बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरतो तो आता सध्या पाहिजे तसं भरत नाही आहे. याला कारण म्हणजे अशा जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालं ते आहे का?
शेतकरीकडे पैसा नाही, बैल बाजार भरतो तर बेपारी काही पण सांगतात, तर शेतकरी कुठून बैल घेणार आहे आता?
व्यापारीला तर कम भेटत नाही.
बेपारीला कम भेटत नाही तिथून.
बरोबर.
अवकाळी पाऊसमुळे बाग पडले, नुकसान झालं.
अवकाळी पाऊसमुळे सगळ्यांचे हे झालेलं आहे.
पडले किनवट साईडला सगळं नुकसान आहे का? वारावानीमध्ये शेतकरी लंबक बसले. काय करणार?
त्यामुळे शेतकऱ्यांकडे आता पैसे नाही.
पैसे नाही.
मध्यम शेतकरी काय करणार?
काय काय करणार?
मग आता जे आपल्याला जे पेरणीपूर्व आता मशागत करावं लागेल.
मग घेऊन घेऊ बरे माठे बैल, बरे माठे घेऊन घेऊ.
हां, तेव्हा तेव्हा घ्यावं लागेल मग, नाही तर मग दुसऱ्याकडनं
हां, ते मग बाळाने बी वापरून घेऊ.
वापरून घेऊ.
त्याला 15 विरोध द्यावा लागेल अजून. जो भाडा करा बैला घ्याईन शेतकरी करायला येईन त्याला 15 विरोध द्यावा लागणार आहे.
अच्छा, बरोबर.
असं आहे ना.
बरे माठे घ्यावे लागतील ना. काही बी झालं तरी.
बैल वगैरे घ्यायची चालणार नाही, कारण की शेती कसावी लागेल.
अच्छा,
शेतकरीला पको का नको पको, त्याला तर शेती करायला तो का पडू देणार तिथं?
बरोबर बरोबर. नाही.
असं ना दादा.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, jilha Jalgaon.
Loknayak news.